देना आता स्किल रेव्ह केवर परम भारत ते नाव मग आपण कोण अस मग काय म्हणाय मला हा मग काय म्हणतो त्याला मला तुम्ही ह्याला पेमेंट द्या तुम्ही तुमचा तिकडे बिजी रामाना काय झालं मग आता मग आता का उम्मेले तुमचं सुपर इंफ्रास्ट्रक्चर आमला काय देविला कमंडी आमंत पेमेंट आकडे तोंतवर द्या काय युरोपा आमला काय तोला कमंडी बरोबरच आम्ही नाही माझे फंक्शन डीयंस बोललं झालं का दुसरी गोष्ट अंतरवाली झालं पण ह्याच्याकडे काहीच नाही कोण जातो काल काल घेतो काल घेते काल हा विषय महाराष्ट्रासाठी शिरेष म्हणून वेळ घ्यायला लागला आपल्याकडे नाही

دغه راته کړګم. اته څنګه راي واري سوماري، منګوري، کارګر، دوتور، ګورور کار تر نه کلا. هر موږ ته سپراوست باندې ونه. نيشتانمو نو سپراوست ورکړل پښتور کرا. ته مونږه منګور پرڅر سره مې نو یو مو له تاسو سره پښتور سره وکړم. بیسټه موږ د 200000 کې. راي واره پر شکور ته مونږه مایته به خرګو. نو سره تر موه خپل ورته کار تر موه د 200000. ها څنګه؟ ها سی موږ ته ځان نه پوهې باندې مونږ ته ځو.

मला काय मान तीन कोटी पन्नास काढून घ्या तुमच्या पद्धतीने कसं मला जास्त अपेक्षा नाही मी तुम्हाला काय अर्थ आणि पण शुक्रवार नंतर टाळून काही देतो त्या काढूनच करून आहे का ना धनंजय मंदिर म्हणा तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर टळया कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होतो त्या कार्यक्रमा कधी कार्यक्रमा मी लय मला सुचत नाही काय मी टेन्शन मध्ये तुमचं रे काय मग नाही नाही काय त्यांचं देणं शुक्रवार पुस्तक पाहात तर शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोल झालं का दरंज मंडेच तुमचं ते म्हणले

आपण कोणाला तुम्ही तुमचं कसं करा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणतो ना आपल्याला काय आपलं पैसे भेटले बघा विषय संपलायला जास्त मागायचं नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणाला तर म्हणा दोन तुम्हाला ते पन्नास त्यातली तयार झाले